नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठे अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा सोयाबीन बाजारभाव, नागपूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, वाशिम सोयाबीन बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये सोयाबीन मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार झालेला आहे. लातूर सोयाबीन बाजारभाव असेल, अकोला सोयाबीन बाजारभाव असेल, जालना सोयाबीन बाजारभाव असेल, वाशिम सोयाबीन बाजारभाव असेल, आज सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे. वाशिममध्ये सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट सोयाबीन बाजारभाव. आज सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे पंच्याऐंशी रुपये प्रति किलो. येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये सोयाबीनमध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार आपल्याला पाहायला मिळणार आहे. आत्ताच्या मितीला आपण जर बघितलं, चाळीस पन्नास साठ रुपये प्रति किलोप्रमाणे सोयाबीनला खरेदी विक्री होत आहे. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन बाजारामध्ये मोठी वाढ अपेक्षित आहे. चला तर जाणून घेऊया आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. यामध्ये सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक दर आपण बघणार आहोत. जालना मार्केट नऊ हजार सहाशे पन्नास क्विंटल अवकाले बाजारभाव जो आहे चार हजार ते पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना सोयाबीन बाजारभाव सरासरी दर चाळीस ते चोपन्न रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट अपडेट आहे. चिखली मार्केट दोन हजार सोळा क्विंटल अवकाले चार हजार दोनशे ते पाच हजार एकशे चाळीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चिखली मार्केट सरासरी दर बेचाळीस ते बावन्न रुपयापर्यंतचा आजचा सोयाबीनचा अपडेट रेट आहे. वाशिम मार्केट एकवीसशे क्विंटल अवकाले चार हजार शंभर ते सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वाशिम शहरामध्ये सरासरी दर एक्केचाळीस ते एकसष्ट रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा बाजारभावाचा अपडेट जर बघितला, लातूर अठरा हजार दोनशे पन्नास क्विंटल अवकाले चार हजार ते चार हजार आठशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर शहरामध्ये सरासरी दर चाळीस ते अठ्ठेचाळीस पॉईंट पाच रुपये. लातूर या ठिकाणचा आजचा soyabean market rate. Khamgaon market नऊ हजार एकशे चाळीस क्विंटल अवकाले चार हजार ते पाच हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. खामगाव शहरामध्ये सरासरी दर चाळीस ते पन्नास रुपयापर्यंतचा आजचा खामगावचा बाजारभाव. अकोला मार्केट चार हजार पाचशे सहासष्ट क्विंटल अवकाले चार हजार दोनशे ते चार हजार नऊशे ऐंशी रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला शहरामध्ये सरासरी दर बेचाळीस ते एकोणपन्नास पॉईंट आठ रुपयापर्यंत अपडेट रेट आहे. लातूरमध्ये चार हजार आठशे रुपये, अकोलामध्ये चार हजार आठशे रुपये, उमरेड चार हजार पाचशे रुपये, परतूर चार हजार पाचशे रुपये, मुखेड चार हजार सहाशे रुपये, मुरुममध्ये चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा आजचा लेटेस्ट अपडेट आहे. त्याचप्रमाणे चांदूर रेल्वे चार हजार नऊशे ते पाच हजार, बाबुळगाव चार हजार आठशे रुपये, सिंधी सेलू चार तीनशे ते चार आठशे रुपये प्रति क्विंटलचा आजचा सोयाबीनचा अपडेट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणीसुद्धा आपण जर बघितलं तर चिखलीमध्ये पाच हजार शंभर, पैठण चार हजार तीनशे पन्नास, वाशिम सहा हजार रुपये, वर्धा चार हजार सातशे रुपये, मूर्तिजापूर चार हजार चारशे पन्नास रुपये. येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात सोयाबीन मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ आपल्याला पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटची सोयाबीनची लेटेस्ट अपडेट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन बाजारामध्ये अजून मोठ्या प्रमाणामध्ये तेजी येणं अपेक्षित आहे. लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला लाईक करा. धन्यवाद.